नमस्कार बालदोस्तांनो.
नमस्कार.
हां, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुम्हाला असंगाशी संग प्राणाशी गाठ ही गोष्ट सांगते.
हो.
कुठची? असंगा संग प्राणाशी गाठ.
असंगाची संग प्राणाची गाठ.
म्हणजे असंग म्हणजे काय सांगते ती आधी आधी तुम्हाला. संग म्हणजे फ्रेंडशिप, हां, मैत्री करायची. आणि असंग म्हणजे ज्याच्याशी आपण मैत्री करू नये, फ्रेंडशिप करू नये असा माणूस. आता शाळेत जाता तर तुझी मैत्रीण असेल ना, असेल ना तुमची मैत्रीण?
हो.
हां, मग आपण सगळ्यांशी मैत्री करतो, पण अशा ह्याच्यात आपण फ्रेंड चूज करायला पाहिजे.
हो.
आपण कोणाशी मैत्री करायची कोणाशी नाही हे आपल्याला कळायला पाहिजे. तशी ही गोष्ट आहे. तर काय होतं, एका गावात तीन मित्र असतात, हां, आणि त्यांच्या गावात छान समुद्र पण असतो. तर ते अगदी खूप बेस्ट फ्रेंड असतात. सगळीकडे जाताना फिरायला वगैरे ते एकत्र जात असतात. पण काय होतं, त्याच्यातला एक जो असतो ना तो मूर्ख असतो, स्टुपिड असतो. त्याला कळत नाही कुठे काय बोलावं काय बोलू नये वगैरे, आणि काहीतरी भलतंच बोलायचा आणि आपल्याला प्रॉब्लेममध्ये आणायचा, असं तो नेहमी करायचा. तर हे त्याला ओरडायचे, तू असं करू नको, असं बोलू नको. पण त्याला कळायचंच नाही, त्याला थोडं डोकंच कमी होतं, मूर्खच होता तो मुलगा. आणि काय होतं, एकदा ते म्हणतात चला आपण नौकायानाला जाऊया. नौकायान म्हणजे काय माहिती आहे? बोटिंग करायला. हां, त्यांच्या गावात खूप मोठा समुद्र असतो आणि त्या समुद्राच्या इथे काही लोक बोटी भाड्याने द्यायच्या. मग बोट आपण भाड्याने घ्यायची, आपल्याला हवे तितक्या वेळ आपण चालवायची, वलवायची आणि मग त्यांचे पैसे त्यांना द्यायचे आणि आपण परत यायचं. त्यांची बोट पण त्यांना देऊन टाकायची. आता प्रत्येकाला बोट घ्यायला परवडेल का? बोट आपण विकत घेऊ शकतो का?
नाही.
नाही, बरोबर. मग त्यांच्याकडनं भाड्याने घेतले की त्यांना पैसे दिले की ते आपण मोकळे, ते पुन्हा दुसरा धंदा करायला मोकळे, असं चालायचं ते. तर सगळेजण जायचे असे. तर हे तीन मित्र पण बोटिंग करायला जातात. तर एक जण वलवत असतो. पूर्वीच्या काळी वलवायच्या बोटी होत्या ना, तशी ती बोट होती.
हो.
हा वलवतोय वलवतोय, दुसरा बसलेला असतो, इकडे इकडे बघतो. आणि तिसरा हा मूर्ख जो मुलगा असतो ना, तो काय करतो, समुद्रात लाटा येत असतात ना, बघितलाय कधी समुद्र बघितलाय?
हो. हो. हो.
बघितलाय ना?
मी गेलेली गावाला तर मला समुद्रावर गेलेली.
हा, हो ना, बघितलंच ना. मग अशा लाटा येतात ना, तर तशा त्या लाटा येत असतात ना, त्या लाटांमध्ये तो असा पाण्यामध्ये हात घालत असतो.
हो.
तर हात घालताना आता काय होतं, त्याला एक बाटली मिळते, अशी छोटी ती बाटली. दाखव ती, दाखव, आण ती बाटली इथे आण, ही बघ समोर आहे ती, ही ही समोरची बाटली आण.
हो.
हा, अशी रिकामी बाटली त्याच्या हाताला लागते.
हा.
तर तो काय करतो, ती बाटली उचलतो.
हा.
उचलतो तो दुसरे बाकी दुसरे दोन मित्र असतात ना, ते सांगतात, अरे बाटली घेऊ नको, घेऊ नको, नको घेऊ, नको घेऊ, फेकून दे, फेकून दे.
हो.
तर ह्याला कळत नाही, हा मूर्खच असतो. हा आपला उचलतो, काय बाटलीत काहीच नाही, रिकामी बाटली आहे, असं आहे तसं आहे करायला लागतो. तर हे म्हणतात नको घेऊ. म्हणजे का घेऊ नको? तर म्हणतं सर ते सांगतात दोघ जण, अरे आमच्या घरात आई वडिलांनी आणि आमच्या आजी आजोबांनी आम्हाला सांगितलंय की या बाटलीत, रिकाम्या बाटलीमध्ये असं समुद्रात जी बाटली असते ना, त्याच्यात भूत असतं आणि ते उघडलं की ते भूत बाहेर निघतं आणि आपल्याला खाऊन टाकतं.
हा.
तर तुझी बाटली घेऊ नको, फेकून दे, फेकून दे. पण तो मूर्खच असतो, त्याला आता भूत ट्रान्सपरंट असतं, ते दिसणार का ह्याच्यातून?
नाही.
नाही दिसणार. मग तो म्हणतो पुढे काय, काय नाही, काय नाही, असं घेतो आणि तो ते बाटली उघडायचा प्रयत्न करतो. तर हे सांगतात, अरे नको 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 उघडू, नको उघडू, तरी हा काय ऐकतच नाही. ती बाटली तो उघडतो आणि आतमध्ये खरंच भूत असतो. आणि मग ते येतं, हा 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 हा, आता मी तुम्हाला खाणार असं म्हटल्यानंतर मग ते घाबरतात.
नाही.
आता इथे भूत असतं. आता मी तुम्हाला सांगते, पूर्वीच्या वेळी असं म्हणायचे की काही जणांना भूत बीत झोंबायची आणि मग ते मांत्रिक लोक असतात ना भूत काढणारे, आपल्या घरातली मोठी माणसं मग त्या मांत्रिकांना वगैरे बोलवायचे. ज्यांना भूत झोंबलंय त्यांच्या अंगावरचं भूत काढायचे, ते त्या बाटलीत भरायचे आणि मग त्या बाटलीला घट्ट असं झाकण लावून समुद्रात लांब फेकून द्यायचे. मग आता ते भूत कसं लागणार परत कोणाला? नाही लागू शकत ना, कारण त्याला बाटलीत बंद करून ठेवलेलं आहे. म्हणून मग ते भूत असं कोणाला मिळायचं नाही, मग ते कोणाला झोपायचं नाही. पण काय माहितीये, आता कदाचित तुमच्या आईवडील तुम्हाला सांगतील भूत भीत असं काही नसतं, आणि नसतं सुद्धा, भूत नसतं, भूताला काही घाबरायचं नाही. पण तुम्हाला सांगते, 15-20 वर्षापूर्वी आपल्या देशामध्ये खूप बॉम्बस्फोट व्हायचे. आपले मोदी साहेब यायच्या अगोदर, आता पंतप्रधान मोदी आहेत ना आपले, हां correct, Narendra Modi, yes, prime minister, correct.
हा, Narendra Modi. Prime minister.
तर ते आपले पंतप्रधान व्हायच्या अगोदर आपल्या देशात खूप बॉम्बलास्ट व्हायचे, खूप बॉम्बलास्ट, एवढे ना खूप. आणि ते कसं असायचं माहिती आहे, एखादी चांगली पिशवी आहे, पिशवी सुंदर असायची, पिशवीमध्ये बॉम्ब असायचा, पण ती पिशवी कोणाची ते माहीत नाही. ते आपले जे शत्रू राष्ट्र होते ते आपल्या देशात कुठे कुठे असे ते बॉम्ब ठेवून द्यायचे.
हो.
इथे छान पिशवी ठेव, तिथे छान बॅग ठेव, एखादं चांगलं टेडी बिअर. आता आपण बागेत जातो की नाही मे महिन्यात, तिथे गर्दी असते, मग त्या गर्दीच्या ठिकाणी छान एखादं मस्त टेडी बिअर ठेवायचं, पण त्या टेडी बिअरमध्ये बॉम्ब असायचा.
हो.
आणि मग एखाद्या मुलाने त्याला हात लावला, काय केलं की किती छान आहे, की त्याचा बॉम्ब ब्लास्ट व्हायचा. आणि ते मूल जायचं तर जायचं, पण आजूबाजूची 100-500 माणसं पण मरायची. मग कदाचित ते तसं असेल, आपल्या घर त्या पूर्वीच्या लोकांना कळलं नसेल, त्यांनी त्याला भूत हे नाव दिलं, बरोबर. बॉम्ब आता मोदी साहेब आले, त्यांनी कायदे कडक केले म्हणून आता बॉम्बलास्ट होत नाही, नाहीतर साखळी बॉम्बलास्ट व्हायची. इथे झाला ना की अर्ध्या तासाने तिकडे व्हायचा, आणखीन अर्ध्या तासाने अजून पलीकडे, एवढे बॉम्बलास्ट व्हायचे. आणि आपल्या देशामध्ये मग सगळीकडे आपल्या सरकारने अशा चिठ्ठ्या लावून ठेवल्या होत्या, कुठच्याही बेवारस वस्तूला हात लावू नका, कुठच्याही बेवारस वस्तूला हात लावू नका. रेल्वे स्टेशन, बस स्टॉप, त्याच्यानंतर गार्डन, आणखीन सांग थिएटर, मॉल, सगळीकडे असं लावलेलं असायच्या फ्लेक्स की बेवारस वस्तूला हात लावू नका. कारण ती बेवारस वस्तू घेतली, उघडली आणि बॉम्ब असला की झालं, सगळेच जण मेले ना. मग त्या असं कुठे वस्तू दिसली की लोक पोलिसांना कंप्लेंट करायची की इथे बेवारस वस्तू आहे म्हणून. म्हणजे ज्याला कोणी वारीस नाही, ज्याचा कोणी मालक नाही, त्याला बेवारस असतो असं म्हणतात. तर तसं असेल ना कदाचित त्याच्यात मे बी त्याच्यात बॉम्ब असेल, त्या लोकांनी त्याला भूत हे नाव दिलं. पण ते भूत येतं म्हणतं, हा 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 हा, आता मी तुम्हाला खाणार, खाऊन टाकणार.
खाऊन
आता काय करणार? मग तिघे घाबरतात जाम. मग त्याच्यातला एक हुशार असतो, तो म्हणतो, "ए, मी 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 ओ ओ भूत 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 महाराज, थांबा थांबा थांबा, आम्ही तुम्हाला काढलं ना, बाटलीतून काढलं ना, तुम्ही किती वर्ष या बाटलीत बंद होतात सांगा बरं? म्हणजे आम्ही तुमच्यावर उपकार केले, आता आम्ही तुम्हाला मोकळं केलं या बाटलीतनं, आता तुम्ही काही करू शकता, आता आमच्या तुम्ही काही हे अटी मान्य करा. तर तो भूत विचार करताना खरंच बरोबर, आपण किती दिवस या बाटलीमध्ये बंद होतो, आपल्याला कोणी काढलंच नाही बाहेर, त्यांनी आपल्यावर उपकार केलेत बाहेर काढून, आता मी आजाद आहे, आता मी कुठे पण जाईन, काय पण करीन, कुणाला पण खाऊन टाकीन. असं म्हटल्यानंतर ते भूत म्हणतं, ठीक आहे, मी तुमच्या एक एक इच्छा पुऱ्या करीन, पण तिघांच्या तीनच इच्छा, हा तीन इच्छा पुऱ्या करीन, आणि मग त्याच्यानंतर त्या झाल्या पुऱ्या की मग मी तुम्हाला खाऊन टाकणार. तर हा म्हणतो बरं. म्हणतो हा पहिला मी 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 आता सगळं मीच पहिला म्हणतो, आणि मग तुम्ही असं करा, मला माझ्या घरी नेऊन सोडा. आता भूत असते, त्याला काय एवढी अक्कल नसते. भूत म्हणतो ठीक आहे, तुझी पण एकच इच्छा पुरी करणार. म्हणतो ठीक आहे. हा काय करतो, ते भूत त्या मुलाला उचलतो, त्याला त्याच्या आईच्या घरात नेऊन ठेवतो जादूनी, त्याच्या आईच्या पुढे ठेवतो. आई बघत होतो त्याला, आत्ता घरात नव्हता, आत्ता आला कुठून एकदम. पण त्याला बरं वाटतं, मरे ना आपण तिकडे ते काही का होईना, आपण सुटलो, आपण आपल्या घरी आलो. आता ते भूत त्यांना खाऊ दे नाही तर काय करू दे. हा पहिला गेला म्हटल्याबरोबर दुसरा पण हुशार मुलगा असतो ना, तो म्हणतो मी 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 आता मी आता मी मला पण माझ्या घरी नेऊन ठेव, मला पण माझ्या घरी नेऊन ठेव. हा म्हणतो ठीक आहे, मी तुला पण तुझ्या घरी नेऊन ठेवतो. त्याला उचलतो, हव्याक त्याच्या आईच्या पुढ्यात ठेवतो. त्याची पण आई बघत बसते, अरे हा आत्ता नव्हता आणि आता लगेच आलाच कुठून. त्याला बरं वाटतं, हा सुटलो, तो पण सुटला, मी पण सुटलो. आता ते भूत कोणाला खाणार तिकडे, कोणालाच खाऊ शकत नाही. तो तिसरा असतो त्यालाच ना, मरे नाका तिकडे काही का होईना.
हा.
हे तर आपले आईजवळ समोरचे बसतात की हा आई मी सुटलो. पण तो तिसरा कोण असतो, मूर्ख मुलगा असतो. तर त्यांनी सांगायचं ना मला पण नेऊन ठेव. तर हा म्हणतो अरे च्या, ते दोघे कुठे गेले, त्यांना परत आण. झालं. भूत असते ते काय करतं, त्या दोघांना आणून परत बोटीत <coughs> ठेवतं आणि मग तिघांना खाऊन टाकतं. म्हणून मूर्ख मुलाशी कधीही संगती करायची नाही, फ्रेंडशिप करायची नाही. आपल्याला आई वडील, काका काकू, दादा ताई हे बाप्पाने दिलेले असतात, तिथे आपल्याला चॉईस नसतो. पण फ्रेंडशिप करताना समोरच्याची पारख करायची, हा ही व्यक्ती, ही मैत्रीण कशी वागते, आपल्याला कधी प्रॉब्लेममध्ये तर नाही ना आणत, आणि मगच फ्रेंडशिप करायची. फ्रेंड्स करताना आपल्याला चॉईस असतो, we can choose it, correct? हां, मग तेव्हा चूज करायचं आणि मग मैत्री करायची, अशी होते त्यांची फजिती.
Yes.
म्हणून असंगाशी संग प्राणाशी गाठ, कधीही मूर्ख मित्राशी मैत्री करायची नाही.
नाही.
गोष्ट आवडली तर लाईक करायची, शेअर करायची.
आणि subscribe.
Good, very good.
Bye bye.
पुढच्या गोष्टीपर्यंत बाय बाय. जय Shriram.
Bye bye. Jai Shriram.